स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यात कांदा दरात दिवसेंदिवस चांगली सुधारणा बघायला मिळत आहे. चला तर बघूया आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला तो. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे तेरा हजार अडुसष्ट क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत असून कमीत कमी दर मिळाला आहे शंभर रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला. म्हणजेच मित्रांनो, सोलापूरमध्ये सरासरी भाव अकराशे रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा एकवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.